डोंबिवलीत शिवसेनेच्या वतीने भव्य रोजगार महोत्सव तसेच हजारो तरुणांना मिळाला रोजगार. शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून अकरा ऑगस्ट रोजी डोंबिवली पूर्वेकडील मानपाडा रोडवरील होरायझन सभागृहात भव्य रोजगार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या रोजगार महोत्सवाचे आयोजन शहर प्रमुख राजेश मोरे यांच्यातर्फे करण्यात आले. महोत्सवात सुमारे पाच हजार तरुणांनी देखील सहभाग घेतला होता. या रोजगार मेळाव्यात एकशे तीसहून अधिक नामांकित कंपन्यांनी देखील सहभाग घेतला होता. तसेच ज्यामुळे हजारो तरुणांना नोकरीच्या संधी मिळाल्या. स्थानिक तरुणांना रोजगाराच्या दृष्टीने या उपक्रमाचा मोठा लाभ झाला आहे.
डोंबिवली शहर त्याचप्रमाणे गा ग्रामीण विभागाच्या तर्फे आज येथे भव्य दिव्य असा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. जवळजवळ सत्तर कंपन्या येथे उपस्थित आहे. प्रचंड असा प्रतिसाद आहे. सकाळपासूनच इंटरव्ह्यू सुरू आहेत आणि आतापर्यंत पन्नास उमेदवारांना नोकरीचं पत्र देण्यात आलेलं आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. राजेश मोरे, संतोष चव्हाण, त्याचप्रमाणे महेश पाटील यांच्या यांनी जी मांडणी आखणी केलेली आहे त्यामुळे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीने करताच असे कार्यक्रम शिवसेना करते हे काही खरं नाही, तर असे कार्यक्रम नेहमीच सुरू असतात. त्याचप्रमाणे विधानसभेची तयारी करणं आवश्यक असतं. प्रत्येक पक्ष हा तयारी करत असतो. चारच दिवसापूर्वी या दोन्ही विधानसभा क्षेत्राची मीटिंग झाली, त्यामध्ये मतदार नोंदणी, त्याचप्रमाणे मतदार यादी तपासणं, सदस्य नोंदणी असे विविध कार्यक्रम दिलेली आहे आणि सातत्याने सामाजिक उपक्रम सुरू असतात.
I T सेक्टरमध्ये जे कॅन्डिडेट इंटरेस्टेड आहेत, I T sector Imperial Business Solution, त्यांच्यासाठी ओपनिंग आहे. Oracle, Java, Spring Boot, त्यांचं बॅक ऑफिस आहे, एस I P आणि एम I S.
निवडणुका कधी आल्या तरी शिवसेना तयार असते, त्या त्याचप्रमाणे सातत्याने हे सगळे उपक्रम सुरू असतात.